नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. रात्रीचं दूध प्यावं का नाही प्यावं असा प्रश्न अनेकांच्या मनात उपस्थित होतो. तर दूध हे तसं सात्विक गुणाचं आहे, म्हणजे ते घ्यायला हरकत नाही असं देखील अनेक लोकांना वाटतं. बरोबर आहे, दूध हे सात्विक गुणाचं आहे म्हणून तर आपण ते उपासाला देखील सेवन करतो. पण दूध हे जसं सात्विक गुणाचं आहे तसं ते पचायला देखील जड आहे, मधुर आहे, गोड आहे, मिष्टान्न आहे असं समजलं तर हरकत नाही. त्यामुळे दूध हे रात्रीच्या आहारात जर घेतलं तर इथे एक समजून घेतलं पाहिजे, दूध हे स सात्विक गुणाचं आहे, दही हे राजसिक गुणाचं आहे. पण दूध आणि दही हे जे पदार्थ आहेत, हे म्हणजे दूध किंवा दुग्धजन्य जे पदार्थ आहेत हे पचायला जड आहेत. रात्रीच्या वेळेला आपला जठराग्नी हा थोडा मंद झालेला असतो, पचन थोडे कमी झालेले असते, पचनशक्ती थोडी कमी झालेली असते. साधारणतः जेवणाची योग्य वेळ ही सूर्यास्ताच्या आधी आहे, म्हणजे सूर्यास्त व्हायच्या आधी जर आपण जेवलो तर त्या अन्नाचं पचन व्यवस्थित होतं. जे सूर्यास्तानंतर आपण जे जे पदार्थ सेवन करत आहोत त्याच्यात पण जर ते जड असतील, म्हणजे दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ असतील, तर अशा दूध, दही, पनीर अशा पदार्थांचं सेवन जर आपण केलं तर ते पचायला जड आहेत, म्हणजे ते कफदोष देखील वाढवणार आहेत आणि अन्नपचनाला अडथळा देखील उत्पन्न करणार आहेत. त्यामुळे शक्यतो रात्रीच्या जेवणामध्ये दुधाचा समावेश करू नये. त्याचबरोबर बऱ्याच लोकांना असं देखील वाटतंय की मग अनेक ठिकाणी दुधाचा वापर रात्री झोपताना करायला सांगतात. हो, ते देखील कसं ते आपण समजून घेऊयात. ज्यांना रात्रीची झोप लागत नाही अशा लोकांनी याच दुधाच्या जड गुणाचा आपल्या फायद्यासाठी उपयोग करून घ्यायचा आहे. म्हणजे त्यामध्ये देखील जे म्हशीचं दूध आहे हे हे मुळातच जड आहे, शीतगुणाचं आहे आणि पचायला देखील ते जड आहे आणि बुद्धीला देखील जड आहे. अशा म्हशीच्या या जड गुण दुधाच्या गुणाचा रात्रीच्या झोपताना जर आपण त्याचं पिता पिण्यासाठी सेवन केलं, म्हणजे दूध रात्रीचं दूध जर ते पिलं तर हे झोप लागायला म्हणजे तमगुण वाढवायला, जडता वाढवायला उपयोगी असतं. म्हणून ज्यांना झोप लागत नाही आहे अशा लोकांनी रात्रीचं दूध सेवन करावं. त्याचप्रमाणे जे भरपूर कष्टाचे कामं करतायत, ज्यांचा जठराग्नी चांगला आहे, जे भरपूर शारीरिक मेहनत घेत आहेत, अशा लोकांनी जर दूध सेवन केलं तर हरकत नाही. त्याचबरोबर ज्यांची वात आणि पित्त प्रकृती आहे अशांनी देखील एक वेळ सेवन केलं तर हरकत नाही. पण जे बैठं काम करत आहेत, सतत ए सीमध्ये बसत आहेत, बौद्धिक काम जास्त आहे, शारीरिक काम अशा लोकांना नाही आहे, ज्यांना कुठलंही शारीरिक हालचाल करायची इच्छाही देखील नसते, मधुमेह आहे, लठ्ठपणा आहे, थायरॉईडसारखे विकार आहेत, पी सी ओ डीसारखे विकार आहेत, कफवर्धक विकार आहेत, म्हणजे ज्यांच्या दोषामध्ये कफ शरीरामध्ये कफदोष अधिक प्रमाणात आहे, अशा लोकांनी मात्र दुधापासून दूर राहावं आणि त्यामध्ये मग देखील म्हशीच्या दुधापासून ते विशेषरित्या दूर राहावं, कारण ते मुळातच जड आहे.
आता एक समजून घेतलं पाहिजे की मग दुधामध्ये साखर घालावी का, तर काही गरजच नाही. दूध हे मुळात मधुर आहे, गोड आहे, त्याच्यात साखर टाकून अजून ती मधुरता का वाढवायची आहे? शक्यतो दूध हे नुसतंच घ्यावं, ते पण ज्यांना कष्टाची कामं आहेत अशा लोकांनीच दुधाचं सेवन करावं, इतरांना त्याची फारशी गरज नाही. आणि रात्रीच्या आहारामध्ये शक्यतो दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ सेवन करू नयेत. जर दुधाचं सेवन करायचं झालं तर सकाळच्या नाश्त्याच्या वेळेला असेल किंवा दुपारच्या जेवणाच्या वेळेला असेल, अशा वेळेस आपण दुधाचं किंवा दह्याचं सेवन करू शकतो. धन्यवाद.